नमस्कार मित्रांनो, मी आहे या केबिन बाहेर प्रसाद गायकवाड, उपसंचालक नगररचना विकास. हाच तो भ्रष्ट अधिकारी ज्यांनी या पिंपरी चिंचवड शहरावरती गोरगरिबांच्या घरावर नांगर बुलडोजर चालवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची आरक्षणं टाकली आणि राहत्या घरावरती आरक्षण टाकता येत नाही हा सरकारचा कायदा असून सुद्धा त्या टिपटॉप हॉटेलमध्ये बसून ह्या भ्रष्ट माणसाने बिल्डरांच्या भल्यासाठी आरक्षणं टाकली. आपण त्याच्यावरती एक महिन्यापूर्वी व्हिडिओ बनवला होता आणि हा माणूस या केबिनला सापडायचा नाही की तुम्हाला केबिन दाखवतो. आणि आपण जे यांचं सगळं पोलखोल केली आणि हे सगळं नागरिकांसमोर उघड केलं, त्याच्यामुळे काल शासनाने त्यांची बदली केलेली आहे औरंगाबादला, छत्रपती संभाजीनगरला. आणि आता ही त्यांची केबिन बघा, इथलाच तो व्हिडिओ आपण काढला होता. आणि जाताना हे इथं लॉक लावून गेलेले आहेत. काय ही यांची खाजगी मालमत्ता असते का? ही यांची खाजगी प्रॉपर्टी असते का? शासनाने बदली केलेली आहे, आता यांचा इथं अजिबात अधिकार नाही आहे, तरी सुद्धा त्यांनी इथं लॉक लावून गेलेले आहेत. काय राहिलेले पैसे इथं ठेवलेले आहेत का? आणखी काय इथं ठेवलेलं असणार आहे? अख्ख्या शहरावरती नांगर चालवले ना, अजून काय तुमचं शिल्लक आहे? असं केबिनला लॉक लावून जाण्याचा अधिकार कोणी दिला ना प्रशासनाला? या जागा हे ही हे बघा, हे उघडत नाही. ही केबिन, ही जागा ही शासनाच्या मालकीची आणि जनता ही सर्वोच्च मालक आहे. जनतेला हे कळलं पाहिजे की अशा केबिन बंद ठेवून याच्यामध्ये काय जाता जाता अशा कोणत्या फायली आहेत, असे कोणते कागदपत्र आहेत किंवा असे कोणत्या पैशाच्या बॅगा ठेवल्यात की ज्याच्यासाठी ही केबिन लॉक करून यांना जावं लागतं. प्रसाद गायकवाड, तुमची बदली सरकारने केलेली आहे, कारण तुम्ही इथल्या लोकांवरती अन्याय केलाय, मुजोरी केलेली आहे. आणि जाता जाता आपण आम्ही तुमचा निषेध करतो, कारण तुम्ही कधीच या केबिनला दिसत नव्हते, सापडत नव्हते लोकांना.